अन्नदान महापुण्य. अन्नदान करणाऱ्यांच्या 21 पिढ्यांचा उद्धार होतो. अन्नदान सर्व दानात श्रेष्ठ दान आहे. अन्नदानाच्या पुण्यामुळेच राजा रतिदेवास स्वर्गलोकाची प्राप्ती झाली. जे अन्नदान करीत नाहीत त्यांना परलोकात उपाशी राहावे लागते. अन्नदान करणारा शिवलोकात जातो. तिन्ही लोकात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान नाही. अन्नदान करणारा वास्तविक प्राणदान करणारा असतो. अन्नदान हे असे दान आहे जिथे दाता भोक्ता असे दोघे प्रत्यक्ष रूपात संतुष्ट होतात. इतर सर्व दानांचे फळ अप्रत्यक्ष असते. जोपर्यंत दान देणारा व दान घेणारा यांना तहान भुकेच्या भावनेचा अनुभव येत आहे तोपर्यंत अन्नदानापेक्षा श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही दान नाही. लक्ष्मी रुसून केव्हा आपल्याकडे पाठ फिरवेल हे सांगता येणार नाही. म्हणून दान तात्काळ करावे. यथाशक्ती यथासामर्थ्य दान देत राहावे. भुकेल्याला अन्न देणे आणि भगवंताच्या नामाचे स्मरण करणे या दोनच गोष्टी परलोकात उपयोगी पडतात. अन्नदानासाठी दिले जाणारे धन कमी होत नाही आणि हे नित्य वाढतच असते. जसे विहिरीतील पाणी काढले तर ते स्वच्छ होऊन पाण्याचा साठाही वाढतो. संसारात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान पूर्वीही नव्हते व पुढेही नसेल. अन्नामुळे शरीराचे बलही वाढते. अन्नाच्या आधारेच आपले प्राण टिकून राहतात. म्हणून अन्नदान करणारा सर्वस्व देणारा समजला जातो. अन्नदाता परमात्मा आहे. त्याचे स्मरण ठेवून अन्न खावे. चवीला बळी न पडता जरूर असेल तेव्हा आणि तेवढेच खायला हवे. सात्विक आहार घ्यायला हवा. शेकडो मनुष्यांमध्ये एखादा शूर असतो. हजारात एखादा पंडित असतो. लाखात एखादा वक्ता असतो. परंतु या सर्वात एखादाच दाता असतो. अन्नदानासारखे श्रेष्ठ दुसरे दान नाही. धन्यवाद.
धन्यवाद.